नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आजची सकाळची सुरुवात झाली. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तर इथं वांग्याची भाजी छानपैकी आपण शिजायला टाकली. तर बाकीचं सुद्धा आवरून घेणारे घेऊ आणि देवपूजा पण केली, ती तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर बघू शकता, देवपूजा वगैरे सगळी झाली आणि चला बाकीचं पण काम आवरून घ्यायचे. तर भरपूर असा पसारा पडला, घेऊ आता. आणि बघू शकता, इथे मी भाजी शिजायला घातली. तर वांगे आणि शेंगासुद्धा मी टाकले त्याच्यामध्ये. मस्त अशी रसेदार भाजी केलेली आहे. तर चला, दिवसभराचं काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करा. चला, तिथं मस्त अशा ज्वारीच्या भाकरी कडक बनवल्या आणि रस्सेदार वांग्याची भाजी. तर बघू शकता, मस्त अशी आपली भाजी तयार झाली. स्वयंपाक वगैरे आवरला आणि बाहेरचं वेदर तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. बघू शकता, 10:30 ते 11 वाजले, पूर्णपणे अंधार आणि वारा सुटला आहे. तर असा आजचा वेदर आहे. तर बघू शकता किंवा वातावरणाने तर एकदम अंधार पडला आणि तिथे चालली इथं हॉस्पिटलला. तर बघू शकता, तिने हॉस्पिटल जॉईन केलं आहे. तर आता ती जाते हॉस्पिटलला. तर 10:30 11 वाजले. तर बघू शकता, तर आज ह्या पद्धतीने मी सर्व आवरून झालं. तर बघू शकता. चला तर दिवसभराचं मी तुमच्याबरोबर शेअर केलं किंवा शूट केलं, मी ते तुमच्याबरोबर शेअरिंग केलं. आणि चला आता मी संध्याकाळी चाललो आहे बाहेर आणि कुठं चाललं आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तिथं सगळं आवरून आम्ही संध्याकाळी आता निघालो बाहेर. तर दिवसभराचं तुमच्याबरोबर काय काय शूट झालं ते शेअर केलं. चला तर आता 8 ते 8:30 वाजले. तर पाणी वगैरे भरून आणि आम्ही निघालो आता बाहेर. तर बघू शकता, तर खूप काही गरम होतं. तर थोड्या वेळासाठी आम्ही चाललेलो बाहेर. तर चला काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकता, घरात बसूनसुद्धा खूप गरम होतं आणि अजिबात हवा वगैरे नाही आहे. खूप दिवसभरसुद्धा खूप ऊन पडतं आहे. तर याच्यासाठी थोड्या वेळासाठी का होईना आम्ही बाहेर चाललो आहे, ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
पाणवाले बाई.
तर बघू शकता, इथं आलो आहे आम्ही हॉटेलमध्ये. तर मुलांचं चाललं होतं बाहेर जायचं, तर इथं आम्ही आलो आहे आता. जवळपासच आमच्या थोडंसं अंतरावर हॉटेल आहे, तिथं आलो आहे आम्ही.
काय ते?
चला, तिथं ऑर्डर द्यायचं काम चालू आहे आणि कोणाला काय घ्यायचं ते चाललं ऑर्डर द्यायचं काम. तर बघू शकता, तर भरपूर अशी गर्दीसुद्धा आहे हॉटेलमध्ये. तर लवकरच आता ऑर्डरसुद्धा येईल. तर बघू शकता, छानपैकी इथं ऑर्डर केली आणि ऑर्डर पण झटपट लवकर आली. तर चला, आता इथं जेवणाला सुरुवात करायची. तर या सगळे जेवण करायला. चला, तर 11 वाजले आणि आत्ता बाहेरून आलो आणि बाहेर गेलेलो होतो, तर कपडे वगैरे चेंज केले. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.